तुम्ही सचिन का? अच्छा.
आंग्ल संस्कृतीला अनुसरून आपण ज्या प्रीत भेटीबद्दल माझ्या मातोश्रींना बोलला होता त्या विषयाला धरूनच मी इकडे आलोय.
मराठीत ट्रान्सलेट करता का थोडं? म्हणजे मला एवढी स्पष्ट नाही माझी मराठी भाषा. म्हणजे काय बनले तुम्ही?
आद्य संस्कृतीनुसार सांगावयाचे झाले तर मी मराठीतच बोललो होतो.
पण ते स्टार्टचा ते शब्द काय होता ना?
आंग्ल भाषा म्हणजे इंग्रजी संस्कृतीनुसार तुम्ही जी प्रीत भेटण्यासाठी लग्नाच्या आधी आपण बोलवायचे ठरवले होते.
तुम्ही शाळेत प्रोफेसर आहेत का?
नाही, मी शाळेमध्ये शिकलेलो आहे.
मग? नाही, शाळेत सगळे शिकतात, मी पण शाळेतच शिकले, पण तुमचं प्रोफेशन काय आहे?
प्रोफेशन सध्या तरी माझे <laughs> विविध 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 विषयांवरती माझे अंतर्गत भागातून प्रयोग चालू असतात.
हां. म्हणजे?
म्हणजे तुमच्या भाषेत सांगावयाचे झाले तर PhD.
अच्छा. कोणत्या याच्यावरती PhD करताय? स्पेशल काय आहे?
सध्या तरी सांगायचे झाले तर माझे विशिष्ट प्राण्यांच्या विविध जाती यावरती PhD चालू आहे.
अच्छा. कोणत्या कॉलेजला?
आपण काय करता?
मी तहसीलदार आहे.
तहसीलदार म्हणजे मालमत्ता सकट पूर्ण जिल्हा निरीक्षक, तालुका निरीक्षक.
हो. हो, बरोबर. तालुका निरीक्षक.
अच्छा, छान. कुठून शिक्षण केले आपण?
श्रीगोंद्याच्या कॉलेजमधून.
श्रीगोंदा कॉलेजमधून. अरे वा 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 वा.
तुम्ही?
मी पुणे.
अच्छा. अरे वा. पुणे तिथं काय उणे.
<laughs> पूर्वाश्रमीपासून चालत आलेली आमची ही म्हणे.
कोणत्या आश्रमापासून?
पूर्वी, फार पूर्वीपासून.
अच्छा, मला वाटलं आश्रम.
मग तसे आता विवाहबद्ध व्हायचे म्हणल्यावरती आपल्याला आपले मनपरिस्थिती जाणून घेतली पाहिजे.
काय बद्ध?
मनपरिस्थिती.
नाही, काय बद्ध?
विवाहबद्ध.
अच्छा.
सांगावयाचे झाले तर स्त्री आणि पुरुष यातील लिंगभेद वदळता मला तर सर्वांचे मनप्रवाह सेमच वाटतात.
तुम्ही नॉर्मल म्हणजे कायम ह्याच टोनमध्ये म्हणजे असंच बोलता का? म्हणजे नॉर्मली नाही बोलत का तुम्ही?
ही नॉर्मलच भाषा झाली.
अच्छा, म्हणजे आम्ही सगळे म्हणजे नॉर्मल लोक जसं बोलतात तसं नाही बोलत. तुमचं थोडं बोलणं वेगळंच आहे ना काहीतरी.
अभ्यासाचा परिणाम आहे हा.
अच्छा, लयच अभ्यास केलाय तुम्ही.
नाही, ज्याची त्याची भाषा असती.
अच्छा.
हा. बाकी काय म्हणता आपण?
काहीच नाही.
अच्छा, आपल्या आवडीनिवडीविषयी काय सांगितले तर मनाच्या अंतर्प्रवाहात त्याविषयी आवड निर्माण करता येईल.
नाही, काय खास नाही आवडी-निवडी माझ्या. मला वाचन करायला आवडतं.
अच्छा, कोणत्या विषयाचं वाचन करता आपण?
हो. इतिहास.
इतिहास.
हो.
वा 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 वा.
तुम्हाला?
मला मला सर्वच विषयांची आवड आहे.
हां. अच्छा.
काही काही तर विषयांना मी आवडत नाही, पण मला ते विषय आवडतात.
बापरे!
हा.
अवघडच आहे ना?
हा.
ओके.
चला येऊ मी. विद्यार्जन करायची वेळ झालेली आहे माझी.
काय अर्जन?
विद्यार्जन.
म्हणजे?
अभ्यास अभ्यास करावयाची वेळ झाली आहे माझी.
अच्छा, मग असं नॉर्मली सांगितलं म्हणजे नाही का सगळ्यांना लवकर समजेल जरा.
नॉर्मली सांगायचे झाले तर मग तुम्हाला कळणार कसं आम्ही शिकलेलो आहे म्हणून.
हं, हं. हो या.
विवाहबद्ध होण्यासंदर्भात आपला काय प्रस्ताव आहे तो लवकरच कळवावा.
विवाहबद्ध होण्याबद्दल आमचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही आमच्या मातोश्रींपर्यंत कळवूत.
हा हा हा.
<laughs> जमलं मला पण.
म्हणजे ध्वनी तरलानुसार त्यांनी आमच्या घरी कळवले तरी भरपूर झाले.
हो. हो, नक्कीच कळवेल ती ध्वनी ध्वनी तर काय ते मोबाईलवर फोन करून सांगेल ते.
हा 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 हा, चालेल चालेल.
ठीक आहे.
येऊ आम्ही.
हो, या.
भेटत राहूया.
नक्कीच. नको. <laughs>